आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट जाहीर केली आहे. ई-केवायसी करताना काही चुका झाल्या असतील, तर त्या दुरुस्त करण्यासाठी विभागाने अंतिम संधी उपलब्ध करून दिली आहे. दरमहा 1500 रुपये मिळणाऱ्या या योजनेसाठी ई-केवायसी अनिवार्य ठेवण्यात आली आहे. आधी ठरलेल्या मुदतीत वाढ करत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत ई-केवायसी करण्यास मुभा देण्यात आली आहे. राज्यातील तब्बल 1 कोटी 74 लाख महिलांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. आता ज्या महिलांनी ई-केवायसी करताना पर्याय निवडताना काही चुकीची माहिती भरली असेल, त्यांच्यासाठी योजनेच्या वेब पोर्टलवर सुधारणा करण्याचा पर्याय खुला करण्यात आला आहे. त्यामुळे लाभार्थींना योग्य माहिती भरून आपली चूक दुरुस्त करण्याची संधी मिळणार आहे. ई-केवायसी दरम्यान अनेक महिलांना वडील किंवा पती हयात नसल्यामुळे अडचणी येत होत्या, कारण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्यांच्या आधार क्रमांकाचे प्रमाणीकरण अनिवार्य होते. महिला व बालविकास विभागाने आता हा प्रश्न सोडवला आहे. पती किंवा वडील हयात नसलेल्या महिलांनी त्यांच्या मृत्यू प्रमाणपत्राची प्रत 31 डिसेंबरपर्यंत अंगणवाडी सेविकांकडे जमा करावी. घटस्फोटित महिलांनी घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयीन आदेशाची प्रत द्यावी. ही प्रक्रिया पूर्णतः ऑफलाईन असेल. मात्र अशा महिलांनी स्वतःचा आधार क्रमांक ऑनलाईन पोर्टलवर नोंदवून स्वतःची ई-केवायसी पूर्ण करणे आवश्यक आहे. दरम्यान, लाभार्थी महिलांना नोव्हेंबर महिन्याच्या 1500 रुपयांच्या हप्त्याची वाट अद्याप लागलेली आहे. विभागाकडून लवकरच त्याबाबत अपडेट मिळण्याची शक्यता आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.